साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढची कथा सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या आधीचे सगळे पार्ट ऐकून घ्या. सुरुवात करतेय तुझ्यासवे सारे हवे भाग सत्तावीस. श्रीराम, फार गोड मुलगी आहे रे ही. आता कधी भेटवतोयस ते तरी सांग, बाबा म्हणाले. हो ना, ती तिचं ट्रेनिंग संपून आली की पहिलं आम्हाला भेटवणार आहेस हा श्री, आई म्हणाली. हो हो, हे मात्र खरं. मग आम्ही नाही वाट पाहणार, सरळ मागणीच घालून येऊ ना तिला आणि लगेच लग्न, आजी म्हणाली. हो हो, अहो तिचं आधी ट्रेनिंग तर होऊ द्या, मग बघूया ना, श्रीराम हसत म्हणाला. बरं डन हा श्रीराम, पण ट्रेनिंग झालं की भेटवायचं आहेस हा. आता यात कसली टंगळ मंगळ नकोय हा आम्हाला, श्रवण म्हणत होता. हो बर, मी वर जातोय आता, पण आता मला माझा फोन तरी मिळेल ना? मिळणार नाही का रे? आजच्या दिवस फोनशिवाय झोप येणार नाहीये का? श्रवण मस्करी करत म्हणाला आणि त्याची दिलखेचक खळी पडलीच. बरं बाबा, घे घे, नाही त्रास देत तुला, पण भेटवायचं आहेस हा मग नक्कीच मुग्धाला, म्हणत त्याने त्याचा फोन परत केला. श्रीराम आज बरं वाटतंय बघ, चला म्हणजे कोणीतरी आहे आमच्या श्रीरामच्या आयुष्यात. आम्हीही वाट पाहू, काही हरकत नाही, आजीही स्माईल करत म्हणाली. आज कित्येक दिवसांनी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून श्रीरामलाही खुशी वाटत होती. हम्म, गुड नाईट you all, म्हणत तो धावतच त्याच्या रूममध्ये निघाला. वर रूममध्ये येताच डोअर लावून त्याने बेडवर स्वतःला झोकून दिलं. आज फक्त तिच्याबद्दल घरी सांगितले तर केवढे एक्साइट झाले तिला भेटायला. ती आली तर काय करतील हे सगळे कोण जाणे. त्याला तर विचार करूनही वेगळंच फील होत होतं. मुग्धा यार, आता मीही थकलोय तुझी वाट पाहून. I miss you so much. कधी एकदा माघारी येतेस आणि तुला भेटतो असं झालंय. तिला भेटायचं या विचारानेच मनात किती हलचल होत होती त्याच्या. जणू मनाच्या कोपऱ्यात ना कोपऱ्यात म्युझिक वाजत होतं. तिचा फोटो तसाच समोर पकडून तो कितीतरी वेळ एकटक त्याकडे पाहत होता. जुन्या तिच्यासोबतच्या त्या आठवणी आता मनात छळू लागलेल्या. वेदला तिचं ते तसं मारणं, त्याच्या कपाळावरचं टेंगूळ, तिच्या प्रेमात आहे म्हणताना त्याचं तिला ते चिडवणं आणि त्या दोघांच्यातले ते गोड क्षण याआधी कित्येकदा आठवले असतील त्याने, पण आताही अगदी जसेच्या तसे आठवत होते. अगदी आजही काल घडल्यासारखे आणि मनात हुरहुर दाटवणारे ते होते. तिला स्वतःहून दूर करताना झालेला त्रास तिच्या जाण्यानंतर एक एक क्षण आठवून मनाला होणाऱ्या यातना या खूप त्रासदायक होत्या. पण काही मिळवण्यासाठी काही गमवावं लागतं हे त्याला माहीत होतं. आता मात्र ती भेटली की तिला दूर जाऊ द्यायचं नाही हे मात्र तो मनोमन पक्क करत होता.
झोपण्यापूर्वी कितीतरी वेळ तो तिचा फोटो पाहत राहिला आणि त्याला किस करूनच मग डोळे मिटले. मुग्धाचं एकदाचं ट्रेनिंग संपलं आणि आता ती मुंबईत परतणार होती. After completing I P S training I finally arrived at my sweet home. तिनं फोटोसहित तिचं स्टेटस अपडेट केलेलं आणि इकडं श्रीरामला समजलं की ती अखेर मुंबईत परतली आहे. समरशी बोलता येत नव्हतं, आता कामापुरतं कसं बोलणार होता तो. तिचं पोस्टिंग कुठं आहे हे जाणून घ्यायचं होतं त्याला. तिला फोन करावा वाटायचा, पण बोलायचं एवढं होतं की फोनवर नाही, तिला डायरेक्ट जाऊन बोलायचं असं तो मनाशी ठरवत होता. मुग्धा इकडं घरी पोहोचली, ती सामान ठेवून पहिली आईला शोधू लागली. किचनमध्ये पाहिलं तर ती तिथं नव्हतीच. आई, आई, अगं कुठे आहेस? तिला आवाज देतच ती वर आली तर तिथे तिला दुसरीच कोणी बाई दिसली. अ आपण कोण? तिनं संभ्रमात विचारलं. मी कमलाबाई, तुमच्या आईची केअरटेकर. ओ अच्छा, मग आई कुठे? हे काय त्या झोपल्यात, या ना तुम्ही. ती केअरटेकर म्हणताच ती आत बेडरूममध्ये आली. आई, हे काय झालंय तुला? तू झोपून का आहेस अशी? आजारी आहेस का? मुग्धा तिला अशी झोपलेली पाहून काळजीने विचारू लागली. हो हो मुग्धा, आलीस तू, बरं झालं ग बाळ. हो जरा बरं नव्हतं, पण आता बरी होईन तू आली आहेस तर. मग मला एकदाही बोलली नाहीस का ग आई? मुग्धा, अगं तुझं महत्वाचं ट्रेनिंग चालू होतं, तिथपर्यंत जायला तू किती मेहनत घेतली आहेस मला माहीत नाही का? पण हे असं तुला मी नाही बघू शकत. समरदादाही काही बोलला नाही मला. अगं कसं सांगेल, तुझं ट्रेनिंग होणं महत्वाचं होतं बाळा. तू काय मधात सोडून येणार होतीस का ट्रेनिंग? तुझं लक्ष लागलं असतं का तिथे? मला वाईट वाटतंय, तू माझ्यासाठी एवढं केलंय आणि मी मात्र काहीच करू शकले नाही का तुझ्यासाठी? अगं असं काही नाही, आत्ता कर. आणि तू आली आहेस म्हणजे मी बरी होणार, अगदी खात्रीने. व्हावंच लागेल आई तुला. आपल्याला शिफ्टिंग करायचंय पुण्याला, खूप कामं असणार आहेत आणि तू अशी नकोय हा मला. हो ग मुग्धा, अन काय ग, पुण्याला कधी जायचंय आता? हे काय आता पुढच्या वीकमध्येच, एवढाच आठवडा आहे फक्त. पण मी करते सगळं मॅनेज, फक्त तू बरी होणार आहेस, ओके? बरी न होऊन कोणाला सांगते मी? तुला पाहायलाच तर जीव तळमळत होता, भीती वाटत होती तू यायच्या आत काही होतंय की काय. आई तू असं काहीही नको हा बोलूस. तिनं एकदम तिच्या तोंडावर हातच ठेवला. बरं नाही बोलत, चल जेवण बनवावं लागेल, मी उठतेच आता, म्हणत आई उठू लागणार तर मुग्धाने तिला अडवलं.
नाही, तू अजिबात उठणार नाहीयेस, इथंच झोपून राहायचं. तू काही खाल्लं का? चल मी एक काम करते, मी आपल्यासाठी काही जेवायला बनवते. मुग्धा अगं राहू दे, आत्ताच तर आलीस. असू दे, मी करणार, तू झोपून राहा बरं, म्हणत ती मात्र आईचं न ऐकताच फ्रेश व्हायला पळाली. मुग्धा आली तशी आईची तब्येत बरी होऊ लागलेली. घरातून गेलेलं चैतन्य जे परत आलेलं, नकळत एवढा जीव गुंतलेला आईचा आता मुग्धात, त्यात पुण्याला जायचं तर तिकडे शिफ्टिंग करायचं होतं. तो आठवडा त्याच घाई गडबडीत गेला. यशच्या मदतीने तिचं ते कामही झालं आणि मुग्धा आईला घेऊन अखेर पुण्यात पोहोचली. तिचं तिच्या ऑफिसमध्ये जॉईनिंगही झालं. तिचा पहिला दिवस खूप छान ओळखी वगैरे करण्यात गेला. ती खूप खुश होती. तिच्या खुर्चीत बसल्यावर समोर आपल्या नावाची पाठी I P S Mugdha Deshmukh. तिचा तिलाच अभिमान वाटत होता. आता कोणत्या गोष्टीवर काम करायचं आहे हे तिला हळूहळू जाणून घेता येणार होतं, कारण सहा महिन्याचं प्रशासकीय ट्रेनिंगच्या अंडर तिचं आता जॉईनिंग झालेलं. तो पिरियड चालू झालेला, त्यानुसार ती तिच्या अधिकारांचा वापर करत होती. इकडे एका आठवड्यानंतर श्रीरामला मुग्धाचं स्टेटस दिसलं की ती तिचा आज पहिलाच जॉईनिंगचा दिवस आहे आणि तिचं पुण्यात पोस्टिंग झालंय. त्याला याचा किती आनंद झालेला की सांगताही येणार नव्हतं. एकतर जेव्हापासून घरच्यांना मुग्धाबद्दल कळालेलं ते सगळेच तिला भेटण्यासाठी मागे लागले होते. आजच तिला भेटायला जाऊ का? पण ती पुण्यात आली आहे, मग कुठे राहत असेल? तिला भेटायला हवाच. हो, आज मी तिच्या ऑफिसमध्ये भेटायला जाणार, मनाशी ठरवत तो भलताच खुश झालेला. त्या दिवशी तिचं ऑफिस सुटण्याच्या वेळेला तिच्या ऑफिसच्या बाहेर तिला न सांगता जायला निघालेला श्रीराम, पण त्याला अचानक एका अर्जंट मिशनसाठी फोन आला. किती दिवसांसाठी ती मिशन असेल हे काहीच सांगण्यात आलेलं नव्हतं. मुग्धाला अशा परिस्थितीत भेटायचं आणि सांगायचं का की माझी आणखी एका मिशनसाठी निवड झाली आहे? यार, काय विचार करेल ती. त्यात घरातलेही मागे लागलेत, तरीही तिला भेटूया का? तिला कल्पना तर देऊन ठेवूया. त्याच्या मनाला तर हे पटतच नव्हतं, पण काही इलाज नव्हता. आता घड्याळात आठ वाजत होते. तिच्या ऑफिसपर्यंत पोहोचायला वेळ लागला असता आणि ती निघून जाण्याची शक्यता दाट होती. उद्या सकाळी तिला भेटायचं म्हणजे भेटायचं, मनाशी ठरवत तो घरी जायला निघाला. मुग्धाने आज आईच्या आग्रहावरून घरी तिने यशलाही जेवायला बोलावलेलं होतं. आईला एवढं काम कसं जमणार म्हणून तीही तिला मदत करायला पाहत होती. जेवण वगैरे झालं आणि तिने यशला घर फिरून दाखवू लागली. सगळ्या रूम्स दाखवून होताच अखेर ती त्याला तिच्या रूममध्ये घेऊन आली. पाहतो तर तिथं हे मोठालं पेंटिंग होतं, तेही मुग्धाचं. वाव, हे कोणी बनवलंय? मस्त आहे ग, समर दादाने गिफ्ट दिलंय, ती म्हणाली. ओ गुड, पण कोणीतरी बनवलं असेलच ना, थांब, नाव वगैरे तर असेलच ना यावर, म्हणून तो बारकाईने पाहू लागला. पाहतो तर खाली एका बारीक अक्षरात श्री असं लिहिलेलं.
ओ, श्री म्हणून कोणीतरी आहे वाटतं. वाह मस्त, एवढे बारकावे काढलेत. वाह. श्री कुठं लिहिलंय, कुठं लिहिलंय श्री बघू? मुग्धा एक्सायटेड होत म्हणाली. हे बघ ना. ओ हो रे, मी पाहिलंच नव्हतं हे कधी. ती बोलतानाच विचारात हरवली, कारण पहिल्यांदा तिला श्री म्हणजे श्रीरामच वाटला. म्हणजे हे श्रीरामनं तर नाही ना दिलंय? तिच्या मनात पहिल्यांदा हेच आलं. ए मुग्धा चल ना यार, मला निघावं लागेल. हो हो चल म्हणत ती त्याच्यासोबत खाली निघालेली. पण श्री म्हणजे श्रीरामच का? इतकं सुंदर पेंटिंग श्रीरामने बनवलं असेल का? समरदादाला माहीत असणार, त्यालाच विचारायला हवं. आणि तेव्हा मी विचारलं होतं तर त्याला सांगता आलं नव्हतं की आत काय आहे. विचारांतच पायऱ्या उतरताना तिचा पाय एकाएकी वाकडा पडला आणि दुखावला. आऊच! ती पाय पकडून तक्षणी तिथेच बसली. अरे यार, कुठं लक्ष आहे तुझं मुग्धा? खूप जोरात दुखलं यश, ती गच्च डोळे मिटत म्हणाली. चल मी हेल्प करतो तुला खाली जायला. काय झालं ग मुग्धा, नीट यायचं ना ग खाली, आई म्हणत होती. हो अगं, चुकून वाकडा पडला पाय. बरं थांब, मी पाणी गरम करून आणते, आई म्हणत किचनमध्ये धावली. मुग्धा दवाखान्यात जायचं का? यश म्हणाला. नको रे, होईल बरं यार, उद्या सेकंड डे आहे जस्ट, अशी सुट्टी नाही घेता येणार. तुला म्हणतोय दवाखान्यात जायचं का? नाही, बघू, आजचा दिवस नाही थांबले तर जाऊ ना उद्या, मी तसा फोन करते तुला. ओके ठीक आहे, तो म्हणाला. तोवर आई गरम पाणी घेऊन आली. पाण्यात पाय बुडवल्यावर तिला बरं वाटत होतं म्हणताना काही वेळ थांबून यश निघून गेला. सकाळी उठल्यावर मुग्धाला तरीही चालता येत नव्हतंच. बहुतेक चांगलाच दुखावलेला तिचा पाय. शेवटी तिने यशला फोन केला. ऑफिसला जाता जाता दवाखान्यात जाऊन यायचं आणि मग ऑफिसला जायचं असं तिने ठरवलेलं. तोही लगेचच तयार झाला. तिला न्यायला सकाळीच तिच्या घरी पोहोचला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी श्रीराम लवकर उठला आणि बाहेर पडणार तर नेमकं आईनं पाहिलं. श्रीराम, अरे इतक्या लवकर कुठं निघालायस? अगं जरा काम होतं हॉटेलमध्ये. अरे पाहिलंस का किती वाजलेत? अजून नीट सहा पण नाही झालेत. अगं काम आहे ग जरा, चल येतो मी, म्हणत तो तसाच घराबाहेर पडला. कसलीशी ओढ त्याला इतक्या लवकर घराबाहेर घेऊन पडलेली. श्रीराम तिच्या पुणे विद्यापीठ परिसरातल्या ऑफिससमोर कार पार्क करून तिच्या येण्याची वाट पाहू लागला. कितीच लवकर आलेला तो तिथं. तिची वाट पाहत असताना समोरच्या चहाच्या टपरीत एक नाही तर जवळजवळ सहा सात चहाचे कप रिचवले होते त्याने. कितीतरी दिवसांनी शिवाय एका नवीनच रूपात त्याला ती दिसणार होती. तिला आता भेटायचं याने मनात खूप म्हणजे खूपच एक्साइटमेंट वाटत होती. एवढ्यात एक कार येऊन तिथं उभी राहिली आणि तो सावध झाला.
ती त्यातून उतरणार हे लक्षात येताच हातातला चहा पटकन संपवून त्याने कारजवळ येत सोबत आणलेला बुके घेतला. तो घेऊन तिच्याकडे जायला निघणार एवढ्यात ती कारमधून उतरत होती आणि तिच्याही आधी बाहेर उतरलेला यश तिला आधार देत उतरवत होता हे त्याला दिसलं. कारच्या बोनेट आडून त्याने तिच्या अगदीच कमरेत हात घातलेला त्याला दिसला. तो तिला पायऱ्या चढायला मदत करत होता. तेव्हा पाहिलेली दोघातली मस्ती आधीच त्याच्या डोक्यात बसलेली. त्याला का कोण जाणे यश आठवला तरी खूप राग यायचा आणि आताही नेमकं तो तिच्यासोबत दिसलेला पाहून त्याला पुन्हा वाटत होतं, यार तिनं मूव्ह ऑन केलंय, मग मी इथं काय करतोय? तिनं का बघावी ना माझी वाट जर मी तिला जाणवूनच दिलं नाही की माझंही प्रेम आहे. तिने का करावी माझी प्रतीक्षा जर मी अनेकदा फक्त केली तिच्या प्रेमाची उपेक्षा. त्या क्षणाला हातातला बुके तिथेच साईडला असलेल्या त्या टपरीवाल्या आजोबांच्या हातात देऊन तो घरी जायला निघाला. कारमधली म्युझिक सिस्टीम चालू केली आणि लावलेल्या गाण्यांच्या मोठ्या आवाजात मनाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. तुला ती मिळत होती तर तू तिला स्वतःपासून जबरदस्तीने दूर केलं, मग आता नियतीही तुझ्यासोबत खेळ खेळते. बरोबर होतंय श्रीराम, ती तुझ्यासाठी नाही, तुलाही तसंच पाहिजे श्रीराम. समर म्हणत होता तरीही तिला सांगायला नाही म्हणालास तेव्हाच तू समर म्हणत होता तरीही तिला सांगायला नाही म्हणालास तेव्हाच तू तिला गमावलं आहेस, एवढं कायम लक्षात ठेव. आणि तसंही देशासाठी काम करणं हे तुझ्यासाठी अग्रगण्य काम आहे. चांगलं आहे ना ती मूव्ह ऑन करते आहे, उद्या तुझा तरी कुठं भरोसा आहे. तेव्हा तिला एकटं पाडण्यापेक्षा ती त्या मुलासोबत पुढे जाते, जाऊ दे ना. पण घरी काय सांगणार आहे यार मी? हो सांगेन मी तिला भेटलो नाही आणि या उलट मला मिशनवर जावंच लागणार आहे. मिशनवरून आल्यावर पाहू काय ते. आत्ता तरी तिला भेटून तरी काय सांगणार होतो मी की मला तू आवडतेस, मला तुझ्याशी लग्न करायचंय, मला माहीत नसेल आज मी इथं आहे उद्या असेन का, मग कशाच्या भरोशावर मी तिला सांगू? काय हा वेडेपणा करत होतो मी यार. खूप त्रास होतो मला त्याच्यासोबत तिला पाहिलं की. तसंही तूच केलंय ना हे सगळं, मग आता भोग श्रीराम. स्वतःच्याच विचारात तो एकटाचा त्याच्या हॉटेलवर पोहोचला. सध्या त्याला एकटं राहावं वाटत होतं. मनात उगाच वादळ उठलेलं आणि यशचं तिला ते आधार देणं आठवून आतल्या आत चिडचिड होत होती. या सगळ्यात आपणच कारणीभूत आहोत हेही मनात येत होतं. पण एखादी व्यक्ती मूव्ह ऑन करते तर आपण त्यांच्यात जाणं बरोबर दिसतं का श्रीराम? इतके दिवस जगलो, यापुढेही जगेन मी तिच्याशिवाय. तिला आताही काही वाटत असतं तर तिच्याकडे माझा फोन नंबर आहे, तिनं एकदा तरी मला बोलली असती की मी पुण्यात आली आहे, पण नाही, ती विसरते मला.
चांगले ना Shriram? She has the right to move on. तो वर जिन्यात येऊन डोकं गुडघ्यामध्ये खुपसून बसलेला. तो मनाशी जरी ठरवत होता तरी तिला विसरणं खरंच शक्य नव्हतं, कारण आत्तापर्यंत तो फक्त तिचीच वाट पाहत होता, तिच्या I P S होण्याची. आणि तिला I P S झालेली पाहून खुशीही होता. जी आता त्याच्याच शहरात आली होती, इतक्या जवळ येऊन ती आता मिळणार नाही याने त्याचा जीव तळमळत होता. इतक्या दिवस जिला दूर ढकललं, आता तिने जवळ यावं हा विचार करतोय मी. म्हणजे असंच झालं ना, आपल्याला हवं तेव्हा तिला दूर केलं आणि आता हवं तेव्हा जवळ करायचा प्रयत्न मी करतोय. तिनं तरी आता माझ्याकडे काय यावं, काय विचार करेल ती? ती नक्कीच स्वार्थी समजेल मला. मी स्वार्थी नाहीये मुग्धा, मला फक्त तुला काहीतरी बनलेलं पाहायचं होतं, तुला तुझ्या पायावर उभं पाहायचं होतं, तुझंच हित पाहत होतो मी, जे तेव्हा तुला कळत नव्हतं. तू तेव्हाच ऐकली असतीस तर हे लपवण्याची वेळ माझ्यावर आलीच नसती. पण यार तू समजूनच घेतलं नाहीस मला. यार तुझा तरी काय दोष, तू किती अल्लड होतीस आणि मी तुला हवं तसं खरंच वागलो असतो. त्या क्षणाला तू माझ्यासाठी काही करायला तयार होतीस हेही मी जाणतो. पण मग ते लोक त्या वयात जसं तुझ्याशी वागत होते मीही तसाच झालो असतो ना. त्यांच्यात आणि माझ्यात काय फरक राहिला असता? कसं सांगू तुला आता हे सगळं. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. होप की माझ्या आयुष्यात एकतरी संधी मिळेल मला माझ्या वागण्यापाठीमागचं कारण तुला एक्सप्लेन करायला. I hope so Mugdha, I hope so. आजचा पार्ट इथंच संपलाय. खरं तर संवाद हा कोणत्याही नात्याचा श्वास असतो आणि हा संवाद या दोघांच्यात होतच नाहीये. बघूया एकमेकांच्या समोर येऊन हे दोघं कधी बोलतायत हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.